सरबत बनवण्यासाठी आधी आपल्याला पुदिन्याचा एक सिरप बनवायचा आहे. आधी आपण पुदिना धुवून घेऊया. आपण एक खोलगट भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये पुदिना घालूया. पुदिना धुवून घ्यायचा आहे आपल्याला. पुदिन्याला माती असते. पुदिना आपण 2-3 पाण्याने धुवून घेऊया. आधी मी 2 पाण्याने धुवून घेतला आहे. पुदिना काढून एका वाटीमध्ये घेऊया. अद्रक आपल्या कुंडीमध्ये लावलं आहे, त्याचं पान घेतलं आहे. आणखीन लिंबू लागणार आहे. आपल्याला पुदिन्याचं सिरप बनवायचं आहे, त्याच्यासाठी भांडं लागेल. भांड्यामध्ये आपण 1 लिटर पाणी घालूयात. आपले 1 लिटर पाणी झाले. धुवून घेतलेला पुदिना आपण पाण्यामध्ये घालूयात. अद्रकचं पान आहे ते पण आपण घालूयात. आपल्याला लिंबू पाण्यामध्ये किसून घ्यायचे आहे. थोडीशी लिंबाची साल किसायची, जास्त नाही, आता आपलं पाणी कडू होईल. पण थोडीशी लिंबाची साल किसून घेतले, जास्त किसली नाही आहे. आणखीन आपल्याला थोडीशी खडीसाखर घालायची या पाण्यामध्ये. आता आपण गॅस पेटवून पाणी उकळायला ठेवूयात. आपण पुदिन्याचं सिरप बनवण्यासाठी पुदिना, लिंबू, अद्रकचं पान घातलं आहे, आणखीन थोडीशी खडी साखर. आपल्याला हे सिरप एक 5 ते 7 मिनटं उकळवायचं आहे, जास्त उकळवायची गरज नाही आहे. आणखीन आपल्याला 2 मिनटं लागतील. आपलं पाणी उकळून झालं आहे, गॅस बंद करते. आपण जिरं भाजायला घेऊया. पाणी थंड झालं आहे, पाण्यातून पुदिना घातला होता तो काढून घेऊया आपण. पाणी थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. पॅन गरम झाले, आपण 50 ग्राम जिरं घालूया. 30 ग्राम बडीशोप घेतले, आणखीन 10 ग्राम काळं मिरी घेतले. हा मसाला आपल्याला बारीक गॅसवर भाजायचा आहे, परतून घ्यायचं. याच्यामध्ये जिरं छोटं असतं, जिरं करपलं जाईल. मसाला आपला भाजून झाला आहे, जिऱ्याचा सुगंध येतोय. गॅस बंद करते. मसाला पण एका ताटात काढून घेऊया. आपण ज्या ताटामध्ये मसाला काढणार आहोत त्या ताटामध्ये कपडा किंवा असा पेपर घालायचा, म्हणजे मसाला ओला होत नाही. मसाला पण थंड करूया, म्हणजे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपण सुंठ मगाशी मसाल्यामध्ये भाजली नाही, आता आपला मसाला वाटणार आहोत, त्याच्यामध्ये सुंठ घालूया. ही दुकानावरची सुंठ आहे ती मी घेतली नाही. ही सुंठ मी घरी आपलं जे अद्रक राहतं ना ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याचं सुकून सुकून सुंठ झाले. सुंठ नसेल तर मग बाजारात सुंठ्याची पावडर मिळते, ती घातली तरी चालेल. मसाला थंड झाला आहे, मसाला आपण वाटून घेऊया. मसाला वाटण्यासाठी आपण छोटं भांडं घेतलं आहे, म्हणजे आपला मसाला लवकर वाटेल. पण मसाला बघूया कसा वाटलाय. पण वाटलेला मसाला एक वेळ चाळणीतून चाळून घेऊया. आपण पिठाची चाळण घेतली मसाला चाळण्यासाठी. मसाला चाळून घेते, मग काय कणी वगैरे असेल तर आपल्याला परत वाटून घेता येईल. थोडीशी कणी आहे, मी परत वाटून घेते. मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. पण मसाल्यामध्ये 1 चमचा काळं मीठ घालूयात, 1 चमचा चाट मसाला लागणार आहे. सर्व एकत्र करून परत एकदा वाटून घेऊया आपण. आपण मसाला बघूया. मसाला आपण एकदम बारीक पावडर करून घेतले. मसाला वाटून झालाय. चला आपण मसाल्याचं प्रीमिक्स तयार करूया. आपल्याला जीरा सरबत बनवण्यासाठी सब्जा लागेल. आपण सब्जा भिजत घालूया. 1 चमचा सब्जा घेतलाय आपण. पाणी घालूया. सब्जा थंड असतो, गरमीतून खायचा. आपण जिऱ्याचा मसाला तयार केला आहे, तो एका काचेच्या बरणीत भरून घेऊया. मसाला ठेवण्यासाठी आपण बरणी कोणतीही घेतली तरी चालेल, झाकण घट्ट असलं पाहिजे.
नाहीतर मग आपला मसाला खराब होईल. आपण एकदा असा मसाला करून ठेवला ना मग टेन्शन नाही, पटकन जिरा सरबत बनवून तयार होतो. चला, आपलं जिऱ्याचं प्रीमिक्स बनवून तयार आहे. आपण सरबत बनवूया. आपण सरबत बनवण्यासाठी एक पातेलं घेतलं आहे. आधी आपण पुदिन्याचं सिरप घालूया. आपल्याला बर्फ लागणार आहे, बर्फ घालूया. लिंबू पिळूयात. आपण सरबतामध्ये साखर नाही घालणार आहोत. एक सिरप तयार केले मी साखरेपासून, ते घालणार आहोत. सिरप बघूया आपण. हे मी साखरेचं सिरप बनवून ठेवलं आहे. हे सिरप घालून आपण कोकम सरबत किंवा लिंबू सरबत बनवू शकतो. ही एक अशी गोष्ट आहे ना, आपण बोलतो ना एका गोष्टीमुळे माझी 10 कामं झाली, तसं आपलं हे साखरेचं सिरप आहे. आपण 2 ग्लास सरबत बनवतो आहे, त्याच्यासाठी तयार केलेला अर्धा चमचा मसाला टाकूया. मसाला मिक्स करून घेऊया. आपण सब्जा भिजवून घेतला आहे तो घालूयात. थोडीशी पुदिन्याची पानं घालते. सरबत सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. किती छान दिसतंय आपलं सरबत. सरबत आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढूयात. आपण जिरा सरबत किती सोप्या पद्धतीने तयार केला, असा तुम्हीही घरच्या घरी सरबत बनवा, घरच्यांसाठी सर्वांना आवडेल. आपण सरबत पिण्यासाठी ग्लासात काढूया. सरबत थंडगार करण्यासाठी बर्फ घालूयात. आपला जिऱ्याचा थंडगार सरबत पिण्यासाठी तयार आहे. मी सरबत पिऊन बघते कसा झाला आहे. आपण सरबत बनवण्यासाठी एक मसाला तयार केला जिऱ्याचा, पुदिन्याचं सिरप तयार केलं, साखरेचं पण सिरप करून घातलं आहे. ह्याच्यामुळे आपल्या सरबताला खूप छान चव आले. ह्या उन्हाळ्यामध्ये असेच वेगळे वेगळे सरबत बनवा, घरच्यांना द्या आणि तुम्ही पण प्या. आणखीन एक सांगायचंच राहिलं, जे आपण साखरेचा सिरप तयार केलं आहे त्याचा पण मी व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. कोणाला सिरप तयार करायचं असेल तर व्हिडिओ बघून करू शकता.